Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
दत्ता जाधव चांगले संघटक, आमदार सुनील शिंदे. गेली अनेक वर्ष शिवसेनेसाठी काम करणारे दत्ता जाधव हे चांगले संघटक आहेत, म्हणून त्यांची समन्वयकपदी निवड करण्यात आली आहे आणि ते उमेदवार निवडून आणण्यासाठी समन्वयकाची चांगली भूमिका बजावतील, असे प्रतिपादन शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे यांनी केले. शिंदे नगरमध्ये आले असता त्यांच्या हस्ते दत्ता जाधव यांना पत्र देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक शशिकांत गाडे, नगरसेवक बाळासाहेब बोराटे, योगीराज गाडे आदी उपस्थित होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व कार्यप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशान्वये शिवसेनेच्या अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघ समन्वयक विधानसभा प्रमुखपदी दत्ता जाधव यांची निवड करण्यात आली आहे. तसे पत्र प्राध्यापक शशिकांत गाडे यांनी दिले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.
हे जरी ही सगळी मंडळी आज नगरसेवक म्हणून जरी काम करत असली तरी पक्षाच्या दृष्टीने देखील तेवढीच महत्त्वाची आहे. त्यामुळे आज <clears throat> दत्ता जाधव यांना विधानसभा समन्वयक म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांची नियुक्ती केलेली आहे. या निवडणुकीच्या दृष्टीने जे जे काही चांगलं करता येईल, जे जे सोपं करता येईल त्याच्यापैकी यांची एक नियुक्ती आहे. केवळ ही निवडणूक नाही तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत देखील आम्हाला अतिशय या ठिकाणी सगळी काही यंत्रणा सुरळीत असावी, अतिशय बऱ्याचशा गोष्टी सोप्या व्हाव्यात, त्या दृष्टीने यांची आम्ही नियुक्ती केलेली आहे. एक चांगले संघटक म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतोय.
सन्माननीय उद्धव साहेब, आदित्य साहेब तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि आमचे संपर्क प्रमुख असतील शिंदे साहेब असतील, आमदार साहेब आणि आमचे विक्रम भैया राठोड असतील, जिल्हा प्रमुख शशिकांतजी गाडे सर असतील, शहर प्रमुख संभाजी कदम असतील, यांच्या सहकार्याने मला या ठिकाणी उद्धवसाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाच्या वतीने मला विधानसभा समन्वयक म्हणून या ठिकाणी जबाबदारी देण्यात आलेली आणि माझ्यावर दाखवलेला हा विश्वास हा विश्वास नक्कीच मी सार्थ करून दाखवेन. आणि येणाऱ्या या सर्व निवडणुकांमध्ये सगळ्या संघटनांमध्ये संघटनेची ताकद कशा पद्धतीने वाढेल, संघटनेचं काम तळागाळापर्यंत पोहोचून सर्वसामान्याला कशा पद्धतीत मदत जास्तीत जास्त करता येईल हा माझा मानस असेल आणि संघटनेची ताकद, चळवळ ही अशी मोठ्या प्रमाणात वाढेल हा देखील माझा महत्त्वाचा या ठिकाणी अजेंडा असेल.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.